नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय सोयाबीनच्या पिकामध्ये आता तणनाशक आणि एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत एकत्र करून या ठिकाणी फवारता येऊ शकते? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय सोयाबीनच्या पिकामध्ये आता तणनाशक आणि एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत एकत्र करून फवारता येऊ शकते? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय सोयाबीनच्या पिकामध्ये आता तणनाशक आणि एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत एकत्र करून फवारता येऊ शकते? या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशक आणि एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत एकत्र फवारता येऊ शकते. या प्रश्नाचं उत्तर घेण्यापूर्वी आपण पहिल्यांदा तणनाशक आणि एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत याची गुणवैशिष्ट्ये काय आहे समजून घेऊया. बघा मित्रांनो, जे तणनाशक आपण सोयाबीनच्या पिकात फवारतो त्याचं काम असते की सोयाबीनच्या पिकातील जे तण आहे त्याच्या प्रकाश संश्लेषणाची क्रिया त्या ठिकाणी मंदावणे आणि दोन ते तीन दिवसामध्ये संपूर्ण त्या तणाचा त्या ठिकाणी नायनाट करणे. आणि दुसरीकडे एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचं काम असतंय की ज्या वनस्पतीला हा खत या ठिकाणी मिळणार आहे त्याला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे या ठिकाणी या खतामुळे भरभरून मिळत असते.
म्हणजे याचा अर्थ एक संपवण्याचं काम करतो तर दुसरं त्या ठिकाणी वाढवण्याचं काम करतो. मग मला सांगा, अशा परिस्थितीमध्ये संपवणारा आणि वाढवणारा काय एकत्र राहू शकतो? अजिबात नाही. त्यामुळं आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की एकीकडून जखमा करणारा व्यक्ती आणि दुसरीकडून त्या ठिकाणी मलम लावणारा व्यक्ती एकत्र जसा होऊ शकत नाही, जसं तेल आणि तूप एकत्र होऊ शकत नाही, त्याच पद्धतीनं मित्रांनो तणनाशक आणि एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत एकत्र तर होऊ शकतंय, परंतु हे एकत्र करून जर तुम्ही सोयाबीनच्या पिकावरती फवारणी केली तर जे सोयाबीनचं पीक आहे त्या पिकाला काय फायदा होईल मला माहित नाही, पण एक गोष्ट सांगतो की त्या सोयाबीनच्या पिकातील तण अजिबात संपणार नाही. कारण काय होणार मित्रांनो, तणनाशकाची पावर एकोणीस एकोणीस संपवणार, यामुळं तुम्हाला पाच पन्नास टक्के तण संपताना दिसेल पण बाकी तण संपताना दिसणार नाही. म्हणून माझा एक सल्ला आहे की तुम्ही जर मला विचारत असाल तर माझ्या अनुभवानुसार तुम्ही सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशक आणि एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत एकत्र त्या ठिकाणी करून फवारणी करू नये. बाकी आपला विचार मित्रांनो, आपला निर्णय, कारण सल्ला देणं माझं काम आहे, विचार करून निर्णय घेणं हे तुमचं काम आहे. मग तुम्हाला काय वाटतंय जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.